आपण झटपट पेढे बनवलेत बघा, एकदम कमीत कमी वेळामध्ये हे पेढे बनतात, अगदी मार्केटमध्ये मिळतात तसेच हे पेढे बनतात. बघू शकता तुम्ही, आपले पेढे खूप मस्त बनलेले आहेत आणि एकदम पाच ते सहा मिनिटांमध्येच हे पेढे बनतात. चला तर मग बनवूया आपण झटपट पेढे. नमस्कार, Annapurna kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय मिल्क पावडरपासून पेढे. तर पेढे बनवण्यासाठी बघा पॅन घेतलाय मी इथं आणि एक वाटी गच्च भरून दूध लागणार आहे आपल्याला. पॅनमध्ये दूध घालून घ्यायचं आहे आपल्याला. दूध हे पूर्णपणे थंडच आहे, गरम करून थंड केलेलं दूध आहे आणि त्याच्यामध्ये मिल्क पावडर आधी एक वाटी घालून घेऊया आपण आणि नंतर एक वाटी घालणार आहोत. हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे बघा. एक वाटी दूध जर असेल तर दोन वाटी आपण इथं मिल्क पावडरचा वापर करतोय. आता हे चांगलं गाठी फोडून घेऊया आपण मस्तपैकी. आता गॅस मी सुरू नाही केला बघा आणखीन. आता दुसरीही वाटी मी घालून घेतली, त्याही आपण चांगल्या गाठी सगळ्या आता फोडून घेऊया. याच्यामध्ये सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित असं. डायरेक्ट गॅसवर ठेवलं तर बघा त्याच्यात गाठी होऊ शकतात, त्याच्यामुळे आपण खालीच मिक्स करणार आहोत आधी. बघू शकता तुम्ही बऱ्यापैकी गाठी याच्यामधल्या क्लिअर झालेल्या आहेत. आणखीन ज्या दिसत आहेत ना त्या गरम आपण जेव्हा करू ना तेव्हा बऱ्यापैकी कमी होतील त्याच्यामधल्या गाठी. आता गॅस सुरू केला आहे बघा. गॅस एकदम मिडियम ठेवायचा आहे आणि मिडियम गॅसवर कंटिन्यू आपल्याला आता हे हलवून घ्यायचं आहे, कारण ते तळाला चिटकू नये बघा. आणि हलवत हलवत त्याच्यामधल्या राहिलेल्या गाठीसुद्धा आपल्याला आता फोडून घ्यायच्या आहेत. आणि जास्त वेळ लागत नाही बघा, अवघ्या तीन ते चार मिनिटाच्या आतमध्येच हे मिश्रण पूर्णपणे घट्ट व्हायला सुरुवात होते आणि पॅन सोडायला लागतं बघा लगेच मिश्रण हे. आता याच्यामध्ये एक मोठा चमचा भरून मी तूप घालणार आहे याच्यामध्ये. तुपामुळे बघा पेढे एकदम असे मौसूद होतील आणि चिवट तर अजिबात होणार नाहीत आणि थोडासा रिचनेसपणासुद्धा त्याचा वाढेल, लाईफही वाढेल बघा त्याची. आता हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत आपण. बघू शकताय तुम्ही एक दोन मिनिटामध्ये, दोन ते तीन मिनिटामध्येच बघा पॅनला पूर्णपणे आता हे मिश्रण सोडायला लागलेलं आहे. बघा पूर्णपणे मिश्रण सोडलंय आपल्या पॅनला. आता आपण काय करूया, हे मिश्रण शिजलं का नाही हे कसं चेक करायचं बघा. तर याच्यामधला थोडासा एक गोळा घ्यायचा बारकासा, व्हिडिओमध्ये दाखवलं बघा त्या पद्धतीने हातावरती घेऊन तो गोल करून घ्यायचा. बघायचं तो हाताला आपल्या चिटकतोय का, हाताला जर चिटकत नसेल तर मिश्रण आपलं एकदम परफेक्ट तयार आहे. आता हे मिश्रण सगळं तयार झालंय बघा. मी गॅस बंद करून घेणार आहे, पूर्णपणे हे थंड करून घेणार आहे.
मिश्रण सगळं थंड करून घेतले बघा मी. आता कढईमध्येच हे पॅनमध्येच मी मळून घेणार आहे सगळं. आणि याच्यामध्ये बघा आता दोन वाट्याला मी एक वाटी साखर घेतली इथं. मिल्क पावडर बऱ्यापैकी गोड असते बघा, त्याच्यामुळे साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं कमी जास्त करू शकता. मी एक वाटीतली बघा एक चार चमचे बाजूला ठेवली आहे साखर. जर हवा असेल तर परत तुम्ही घालू शकता. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेणार आहोत. मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. गरम असताना जर आपण साखर टाकली असती ना बघा तर पेढे चिवट होतात आणि चिटकतात टाळ्याला बघा. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, एकदम पेढे मस्त होतात. आता बघा मी साखर सगळी याच्यामध्ये मळून घेतली आहे. मस्तपैकी मिश्रण आपलं पेढ्यासाठी तयार झालेलं आहे. आता आपण हाताला थोडंसं तूप लावून घेऊया आणि पेढे करायला आपण आता सुरुवात करूया. आधी अगदी बिकानेरमध्ये मिळतात ना बघा पेढे, तसेच हे पेढे बनतात. तुम्ही नक्की करून बघा, अजिबात वेळसुद्धा लागत नाही जास्त. तुम्हाला जेवढ्या साईजचे हवेत पेढे तेवढ्या साईजचे पेढे तुम्ही करू शकता. बघू शकताय तुम्ही आपले पेढेही किती मस्त बनतात बघा, अजिबात क्रॅक जात नाही आपल्या पेढ्यांना. अशा पद्धतीने आपण छोटे छोटे पेढे आता बनवून घेऊया. ह्या पेढ्याच्या वरती तुम्ही तुमच्या आवडीनुसार बघा ड्रायफ्रूटसुद्धा इथं लावू शकता, पण मी पेढे एकदम प्लेन ठेवणार आहे. आणखी एक पेढा करून दाखवते. अशा पद्धतीने हातावरती घेऊन ते मिश्रण आपल्याला गोल गोल करायचं आहे आणि गोल करून थोडंसं त्याला प्रेस करायचं आहे आपल्याला. अगदी बिकानेरमध्ये मिळतात ना पेढे, तशा पद्धतीचा आपण शेप द्यायचा आहे ह्याला. आता अशाच पद्धतीने सगळे पेढे मी आता बनवून घेणार आहे.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
बघा सगळे पेढे माझे तयार करून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. दोन वाटी मिल्क पावडरपासून बघा जवळजवळ आपले पंचवीस ते सव्वीस पेढे तयार होतात आणि एकदम मस्त आपले पेढे एकदम पाच ते दहा मिनिटांमध्येच ही रेसिपी तयार होते, जास्त वेळही लागत नाही. बघू शकताय तुम्ही जवळूनसुद्धा. एक पेढा मी तुम्हाला तोडूनही दाखवते. बघू शकताय तुम्ही आतमधून अगदी बेकरीमध्ये मिळतो तसाच आपला पेढा हा बनलेला आहे आणि चवही एकदम तशीच लागते बघा, बघू शकता तुम्ही. तर कमीत कमी वेळामध्ये आपले हे पेढे तयार झालेले आहेत. तर आवडले का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.